आज आपण बनवणार शेत हॉटेल सारखी चमचमीत पावभाजी. पावभाजी म्हण की आपला तोंडले पाणीच सुटस, म्हणून आपण पावभाजी कशी बनावसू तेनी रेसिपी आज तुमले देखाडणार शे. पावभाजी बनावासाठी काय काय सामान लागस ते देखूत आपण आते. चला. पावभाजी बनावासाठी आपले लागी अद्रक लसूणनी पेस्ट, कलर येवासाठी एक बीट लेवानं, एक शिमला मिरची लेवानी मोठी, दोन मोठा टमाटर लेवाना, फ्लावर ली लेवानी थोडीशी, लाल ऑरेंज गाजर ली लेवानं, वटाणा लेवाना वाटीभर, दोन मोठा बटाटा लेवाना, दोन किंवा तीन बटाटा पण चालतील, कोथिंबीर कापीसन ठेले आणि भाजी बनावासाठी बटर पण लेले. चला आता आपण पहिले भाजी शिजायला टाकी देऊ. भाजी शिजावासाठी एक कुकर लेवाना, कुकरमा तेल टाकानं आणि थोडासा बटर टाकी द्याना, मग मग बटाटा टाकाना, आते वटाणा टाकी द्या, मग बीट टाका, शिमला मिरची पण टाका, गाजर पण टाकी द्या, फ्लावर पण टाका, टमाटा पण टाकी द्या. सगळं चांगलं मिक्स करी लेवानं. सगळ्या भाज्या टाकी देवान्यात आणि चांगलं मिक्स करी देवानं. चांगलं मिक्स व्हायला त्यांना मग थोडी हळद टाका, थोडासा लाल तिखट, थोडासा मसाला आणि थोडासा पावभाजी मसाला पण टाका आणि चवीपुरता मीठ टाकी देवानं. परत खालीवर चांगलं मिक्स करी देवानं. चांगलं मिक्स करेल नंतर थोडंसं त्यांना मग पाणी टाकानं, कारण की भाज्या शिजू देणार आहेत ना आपले. थोडं पाणी टाकेल नंतर परत एकदा मिक्स करी लेवानं. चांगलं मिक्स आहे की मग कुकरनं झाकण लाई देवानं. कुकरनं झाकण लायेल नंतर तीन शिट्ट्या होऊ द्यावान्यात, भाजी शिजू द्यावानी. तीन शिट्टीसमा भाजी शिजी जाई तुमनीवाली. तीन शिट्ट्या होईल नंतर आपण गॅस बंद करी द्यावाना आणि एक साईडले कांदा कापायला लेवाना. भाजीले फोडणी देणं पडी ना, म्हणून कांदा कापाना चांगला बारीक. कांदा कापेल नंतर आते एक कढई लेवानी, कढईमा तेल टाकानं. तेल टाकेल नंतर आता कढईमा थोडासा बटर पण टाकाना. बटर पण चांगला वितळू देवाना. बटर वितळेल नंतर मग पहिले कांदा टाकाना.
कांदा चांगला लाल होईपर्यंत परताना. कांदा चांगला लाल होईल नंतर त्यांना थोडीशी शिमला मिरची टाकानी, अर्धी किंवा छोटी शिमला मिरची एक अशी तर एक टाकानी. चांगलं मिक्स करायगे, चांगलं शिजाडायगे का मग अद्रक लसूणनी पेस्ट टाकानी. कांदा आणि अद्रक लसूणनी पेस्ट चांगली लालसर होऊ द्या आणि लालसर होईल नंतर त्यांना मग थोडी मिरची पावडर टाका, एक किंवा दोन चमचा, तुमले तिखट कितलं पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकतास. नंतर तुम्ही थोडीशी हळद घाला, नंतर थोडासा गरम मसाला टाका आणि नंतर पावभाजी मसाला टाका आणि चांगलं मिक्स करत राहा. चांगलं मिक्स होईल नंतर आता थोडंसं तेल वगैरे सुटी ना कमी गॅस कर द्यावा ना आणि मिक्स करेल नंतर आता आपण ज्या भाज्या शिजाडलेल्या त्या चांगल्या बारीक करी लेवान्या, चॉपर काही चांगल्या बारीक कराण्या. चांगलं बारीक होईल नंतर आता ह्या मसालामा भाजी टाकी देवानी. चांगला गरम मसालामा मिक्स करेल नंतर पावभाजी खालीवर मिक्स करत राहावानी. चांगले मिक्स करेल नंतर आता त्या भाजीमा थोडंसं एक ग्लास भरीसन पाणी टाकानं. पाणी टाकेल नंतर परत एकदा खालीवर चांगले मिक्स करत राहा. तुमना चवीपुरता त्यांना माते मीठ टाका. मीठ टाकेल नंतर आता आपण त्यांना मग कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यानंतर हलकंसं मिक्स करा आणि कमी गॅसवर राहू द्या. आता आपण पाव गरम करायला लिहूत. आता आता पावेसाठी आपण अमूल बटर पण आणले. तवा ठेवाना, तवाले गरम होऊ द्यावानं आणि गरम होईल नंतर आपण त्यांना चांगला पाव खालीवर चांगला भाजी लेवाना. आपली पावभाजी तयार आहे आणि पाव पण भाजीसन तयार आहे. चला मग आते पावभाजी खावाले बसूत आते आपण मस्त. देखा आमनी पावभाजी कशी तयार होईल. आता आपण मस्त डिश सजाडू. एक डिशमा पाव पण, भाजी पण, थोडासा कांदा आणि लिंबू पण ठेवूत आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूत, बटर पण टाकूत. आपली पावभाजी तयार आहे. मनी पावभाजीनी रेसिपी तुमले कशी वाटणी ते नक्की सांगा. मना चॅनलले ज्यांनी सबस्क्राईब करेल नशी तेसनी पण मना चॅनलले लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.